तुमची मंडळी स्वतःची?
हा.
मग तुम्ही सरपंच असता ना.
आयला काय आहे, सरपंच आहे, 4 दिवस झाले बायको गेली कुठे तर पत्ता लागाना. सगळ्या नातेवाईकायला फोन केले. आयला काय करावा आता? कनी गावातच तपास करतो मी. ते गाजराबाईकडे जातो, तिला विचारितो काय आहे काय नाही, ती बरोबर सांगल. आता नातेवाईक तर सगळे झाले फोनचे, ते आता गावात सांगायची लाज वाटू राहिली. आपण सरपंच आहे, 4 दिवस झाले बायको गेली. आयला काय अवघड आहे हो. चला कनी तपास करतो एकदा गजराबाई बाबूरावकडे यांच्याकडे जाऊ.
बाई, या भुसावर कागद टाकेल आता. हे माणूस आहे ना, या असंच आहे बाई, कोणच्या वाटाच्या वाटसरूला काही देऊन टाकी त्या वस्तू. हे आणि आबाळ आलंय आणि आता हे जर झाकलं नाही तर वल्ल होऊन जाईन, जनावरांना काय घालायचं, आडवं पडायचं त्यांच्या पुढं. या माणसाचा मला याच्याचमुळे राग येतो बाई. हा देऊन टाकला कोणाला तरी कागद. काय करावं आणि काय नाही काय माहिती.
गजराबाई, काय चाललं?
काय नाही, हे भूस झाकेल होतं.
हां.
आले माळ्यामध्ये उभ्या उभ्या चक्करला.
हा हा.
तर या तुमच्या भावाने लगेच कोणाला देऊन टाकलं.
यायला बावळट आहे ते.
हं? तो कागद आता कोणाला दिला? आता ही बाद ढग आले आणि जर पाऊस जर आला मग काय करायचं?
नाही नाही, आता ते झाकून ठेवा लागेल.
हं? मग बरं ते वल्ल झाल्यावर जनावर वास मारी त्या खाती नाही, मग त्या जनावरांपुढं काय आडवं पडावा.
हम्म.
बरं या जर्सी दोडांना लागत आली.
मी काय मी काय म्हणतो, माझं महत्त्वाचं काम आहे.
काय हो, बोला ना सरपंच साहेब.
मग असं आहे, 4 दिवस झाले मंडळी गेली बाहेर कुठे.
हं. कुठं?
कुठे गेली तेच समजा ना मला.
गेली काय जत्राला?
तिचा फोनही बंद आहे आणि तिचा तपासच लागाना.
भया.
नातेवाईकायला फोन केले, सगळ्याला फोन केले, मित्रायला फोन केले, तिचा तपासच लागाना.
हं,
म्हणलं हे तू तुमच्या कानावर घालावा.
हं, हं.
काही तुम्हाला काही बातमी लागली का काही कुठे?
मला तर काय बातमी बितमी नाही. किती दिवस झाले?
4 दिवस.
4 दिवस?
मग मी हातानात करून खाऊ राहिलो काय.
आणि तुम्हाला झोप कशी काय आली?
अहो झोप आता आहे बा, गावातलं चाव चाव करावा ते लोक म्हणतील पहा बा सरपंचाची बायको गेली.
हं. हा एवढं आहे म्हणा.
हां.
येरी बारबा पाहिल्या का?
सगळ्या पाहिल्या आसपासच्या. मग आता ते लांब जावं लागेल तिकडं डोंगराईकडं.
काही व्हायल होते का भांडणं तुमची?
काहीच भांडण नाही. आम्ही अहो लय गोडी गुलामाने राहतो आम्ही दोघं, इतका आनंद.
अहो बाई लय चांगली हो, लय धार्मिक बाई आहे.
हा नाही नाही, ती गोडी गुलामाने राहतो आम्ही, कधी आमचं भांडणच नाही.
हा ना. मग असं कसं काय केलं बाई बाईनं?
हा.
हं?
काय समजा ना तिथं आहे ना.
हं.
बरं 4 दिवस फोनच बंद आहे ना हो तिथं.
घरी ठेवून झाली का गेली का संगच फोन?
काय समजा ना, घरात कुठे ठेवले का काय आहे, घरं पाहिलं मी घरातच सापडा ना फोन.
काय तुमचा विषय, कुठं जाणार होती काय होती?
काहीच विषय नाही ती आता आहे दरवाजासारखं.
हं.
मी दुपारी जायचो घरी, सकाळी निघलो आंघोळ करून, दुपारी जायचो जेवण करायला.
हा.
मग असेल बा घरी.
हा.
गेलो 2 वाजता, पत्ता नाही तिचा. म्हणलं गेली असेल कुठे बाहेर बसायला बाहेर जेवण.
तुम्हाला एक सांगू का?
हां.
तो बाबूराव हाय बाई साऱ्या गावाचा खबरी. त्याला तुम्ही शब्दभर विचारून पाहिलं का?
हा, ती लई ना सगळ्या गावात चर्चा चर्चा करेल तो.
नाही मग ती वाचती घाटी आहेच.
हा.
बाबूराव म्हणजे वाचती घाटी, त्याच्या पोटात काहीच राहत नाही.
त्याच्यामुळं आहे ना त्याला म्हणूची वाटाना मी तुम्हाला गुपचूप का म्हणायला आलो.
पण तुम्हाला एक सांगू का?
हां.
त्याच्याजवळून तपास लागू शकतो बाई.
असं ना.
हाय थोडं त्याला बायांचा बी नाद आहे.
नाही नाही, लय नाद आहे त्याला.
काही लपडे भाज होती का ती?
नाही नाही, अहो लय चांगली, अहो लय बायको आपली चांगली.
कोणाच लपडं? कोणाच लपडं झालं?
काय
अरे लफडं बिफडं काही नाही,
मग
लफडं नाही बाबा.
सांगा मग काय आता, जाऊ द्या द्या सांगू.
हा, नाही आपल्या आता एवढ्या 2-3 महिन्यात लय लफडे हो राहिले, लय लफडे आपल्या गावात, लय लफडे.
हे बा, अरे लफडेच नाही का ती सगळे.
मग तुमचं लक्ष नाही पण गावात आवरा असं नाही, लोकांनी निवडून दिलं.
तू लक्ष नाही. हे बा, अहो माझी
हा, अहो काय ज्याची बायको राहते ती दुसऱ्या घेऊन पळतो, याचा विचार करा बरं.
नाही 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 नाही, माझीच मंडळी 4 दिवसापासून नाही घरी, ते सांगायला आलो होतो मी.
तुम्ही त्याच्यावर काही कारवाई करायला पाहिजे ना. काय
हा ना, मी त्याच्यामुळं कोणाला सांगितलंच नाही 4 दिवस.
या बाबो, अवघड झालं येत. हा,
हा ना.
सरपंचाचीच बाई जर 4 दिवसापासून घरी नाही तर तुमच्या आमच्या सारख्यांचं काय?
तेव्हा तो लोकांचं काय पाहणार आहे? हं? आता ये हिचा काय ना का ग, 10-12 वर्ष झाले तो नवरा गेला पळून.
त्याचा तिकडं जाळ होती, त्याचं नाव नको काढू महापुढं,
हे ते जुनं उकरून काढी तू का आला तू आता हे काय चालू खबर?
त्याचं नावच काढू नको.
मग तू हिच्या काल आलता, मग हिच्या का तुला माहिती होतं ना?
अहो
नाही नाही, याला माहिती होत.
तो गेला तर माय काम राहिले का?
हा, मग हा त्याच्याकरता चालतं ना.
अहो त्यांचं दुखणं काय बाबूराव, तुम्ही काय वडून पांघरी सुटले?
हा ना, काय कुठे
काय काय
हा अहो त्यांचं कुपनाना शेत खालं तर फिर्याद कुठून यायची?
कुठे हे करू राहिला तू
त्यांचीच बायको 4 दिवसापासून गायब आहे.
असं?
तुही बायको
मग मी काय सांगू राहिलो तुला?
तिकडे फोन करून पाहिलं का नातेवाईकाला इकडे तिकडे?
अहो सगळे पाहुण्या रावळ्याला फोन केले, अजिबात नाही तिला कधी आज 5 बोटं लावेल नाही तर तिला कधी 5 बोटं लावेल नाही मी, कधीच 5 बोटं नाही लावले.
तो हाणली चल रात्री. पाच बोट लावली तिला अजून. अरे म्हणूनच पळाली ती. तू जर हात लावता ना तिला पळतच ना ती.
नाही रे, नाही नाही, ती मला जीव लावायची, मी तिला लय जीव लावायचो.
हा का?
पण तुम्ही बोटच लावित नव्हते तर मग जीव कस काय लागायचा?
हा सांगा बरं मग.
बोट लावल्याशिवाय तर जीव लागत नाही बाई एकमेकांचा.
हा हा सांग बरं आता ये हिला कोणी बोट लावला आहे का? नाही.
तू येऊन जाऊन मावरच नको येऊ तिकडं, तो आवर मा जाळ कर. तू इड मा उरकान उरकायला आला का?
अच्छा त्या खरं बोला बाई, सकाळी राग येतो.
नाही येत आहे ना कायम ते शनिवार आयतवार पोटामध्ये कायम तेच नुसतं, बाकीचे काही आहे का नाही?
हा याच्या बायकोचं 4 लोकांशी लफड, ते गेलं कुठं आणि मानावऱ्याचा चालला पाहाला.
हा
ए मी का रटत काढून दिली माहेरी, परत येऊ नको म्हणलं, तोंड दाखवू नको मला.
हा बरे काढून दिली. हा तिने
हा
काय काढून दिली?
आता गजगल्लीत उभं राहून सांगितलं बाबूराव माणसात नाही म्हणे, म्हणून मी 4 लफडे केले.
हा ए हा गप काही नको चावू. खरे पण तो गडी बिडी
गडी आहे सगळे कामावर सगळेच.
बाय बरं रे, तुझे गडी गडी चांगले राहत बरं का.
मला माहिती गडी सगळे बिचारे कामावर आहे ते.
तो पाहशील गावातलं गडी पाहिल तवाला घरातलं.
नाही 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 नाही, सगळे कामावर आहे आत्ता हजर.
हा का?
हम्म.
हं?
यायला तो म्हणतो, चाय काय खातो कुठं आता?
हातानात करून खाऊ राहिलो का? आता सांगतो कोणला?
चार दिवस.
गावात कोणला मानता येईना ना मला.
मग मग कोणला आपण हिलाच म्हणला का?
हा.
हिलाच मला.
हा, बस दोघायलाच म्हणलो मी.
साऱ्या गावात नको म्हणू आता बावळट्या, सरपंच पद आहे तुला.
म्हणूनच मी बोललो नाही. 4 दिवस हातातच गुपचूप हाताना करून खातो घरात.
तू आता इज्जत नको घालू जरा, पुढच्या परत 5 वर्षाला उडून
पण का हो सरपंच साहेब, 4 दिवसापासून तुम्ही हाताने करून खाता इथपर्यंत ठीक आहे.
हा. हा.
मग हिच्या गावर नाही गेला जेवायला?
पण आता इथून पुढचं काय? तुम्हाला असं वाटत का बा आता इज्जतीचा पंचनामा नको, बरोबर?
हम्म.
मग माझ्यासारखं तुम्ही बोलू नका.
हा. हम्म.
हा, का बा इज्जतीचा पंचनामाच नको तुमच्यावाल्या. मग आता ही मोठी की अशी झाकून जर ठुली झाकली मुठ 1.25 लाखाची, तर याच्यावाला निर्णय व्हायचा कसा? आणि एखाद्या विहिरीतूनच फुगून वर आली मग.
नाही लागत तपास. नाही नाही.
हा, कारण कसं आहे, एखादं जर घेऊन पळालं असेल का तिचं काम झालं असेल, म्हणशील आपल्या बाला नको तर लोटूनही देईल एका ठिकाणी कुठं येरी गांगात.
येरी पाहिल्या मग तिकडे आसपासच्या.
गांगात पाहिलं का?
गंगात नाही, तिकडे नाही गेलो मी.
थोड्या थोड्या पाहायचं ना, तिसऱ्या दिवशी वर येतंय गंगातून.
नाही नाही, तिकडे
बाहेर.
आणि आज तर चौथा दिवस आहे.
गेलोच नाही मी. ती गंगा गंगा नाही
मग झालं मग काय.
मग आज चौथा दिवस आहे म्हणले होती डोकं धुवूनच वर निघणार आहे.
हिंडायचे म्हणलं का ते लोक काय म्हणतील? बरं तिकडे
हा.
हा,
मोटरसायकली नाही जाती ना.
हा.
तिकडे गंगा छडीला
चौथा दिवस आहे म्हणल्यावर,
पाय पाय जायचं ना एकट्यानं.
मोटरसायकली नाही जाते.
चौथा दिवस आहे म्हणले होती डोकं धुवूनच वर निघल. पा बाई तमाशा काय.
अरे काय सांगू राहिला तू सरपंच.
आता काय करावं मग?
पण तुम्हाला एक सांगू का बाबूराव, नवरा निघून गेला ना एक पाळेल त्या नवऱ्याचा जाळ झाला ना तर ती बाई कशी बी आयुष्य काढी ही मी काढू राहिले.
ती कशी काय नाही याला त्या कोणत्याच्या कोण बोलू काय ना, तिचं काम चालू होती. पण तू कोणाला बोलवशील आता?
पण मग आता तुमचं काय आहे आता?
तू काय बरं
आता हे ती गेली निघून तर 4 दिवसापासून हातावरच कार्यक्रम आहे.
सांग सांग बरं. थंडी गारठ्याचा तो कोणी कपडा टाकला नाही थंडी गारठ्याचं.
सगळं चाल.
हां.
हा बस गारठ्यात.
लय अवघड झालं मला.
हा
बरं काय आहे, नावामुळं काही सांगता येत नाही ना बाहेर.
हा ना,
हां.
लय अवघड झालं रे, लय अवघड.
अवघड झालं.
बरं मी काय आता गजरे
हां.
हा.
जा गेले तर मरुदी यायचं.
नाही नाही, अरे बाबा माझी बायको लई बरं का.
सरपंच आहे आपल्या गावचे, जाऊ दे.
ए नाही नाही, ए ते बाकीचे, ए ए ते ते
ये जाईल जेवायला खावायला घाल त्याला जेवायला जाऊ दे.
कोण तू?
ते बाकीचे ए.
मी काय अन्नक्षेत्र मांडलं काय?
ए बाबा,
इस्पिक तो घरी ने ना.
अगं तो खर्च करेल, जाऊ दे.
आता तुही बायको गेली निघून तर दिली काढून तिनं चार बा गावात परोकाळ केला तर दिली काढून. मग आता तुमच्या अवक न्यायचं ना त्यांना, तुमच्या अवक ठकी का द्यायची सोय घर लावून तिकडं जेवायची.
कोणा का म्हणजे म्हणजे आता मी म्हणजे म्हणजे मी ठेवेल बाईक, ठेवेल बाईक मी याला नेऊ का बरं?
हा हा. मग मग मा का काला पाठवी त्या?
ए पुढेच ना काय.
पण तुला कोण आहे नाही तरी.
मला कोणी असू नाही तर नसू, तुम्ही लोकांनी बोटाचं दुसऱ्याच्या बोटाचं आपल्या आपल्या बोटाने लोकांचे घर खाली दाखविते.
हा हा का?
मग तुमच्या अवक काय झालं? तुमच्या अवक जा घेऊन,
अरे जाऊ दे, काय चार जण हातात करू काय ते करायचे भाजी भाजी भाकरी भाकर.
तुमच्या अवक, तुमच्या अवक घेऊन जा, मला सांगू नका.
बरं आहे, माझ्याबरोबर चला आता पाहायला.
कुठं?
कुठेतरी आता शोधू आपण.
आता ते काय इकडे गेली काय जवळ गावचायला?
पण लय लई हा काहीतरी.
येरी बारव पाहू, येरी बारव.
नाही नाही, थांब, दोन तीन जरा फोन करतो गावात, थांब.
मग इडून चला, मग इडून चला.
ए लय हा.
नाही नाही, इकडून नाही, थांब, इकडूनच फोन लावू गावात, थांब.
अरे बाबा लय प्रचार नको करू.
गुग्याला फोन करू पा, थांब.
ती गुगे सगळ्या गावात डमटम करेल ती.
जाऊ दे करू. अरे थोडस बातमी पासारली ना तरच शोधल तुझी बायको. काय काय?
मग जास्त जास्त त्याच्या परीने पाहतील.
हा अच्छा. हॅलो गुगे, अरे आपल्या कांगणे सरपंचाची बायको पाहिली का रे तुला?
आनंदाची बातमी.
अरे चार जाऊन फरार रे तो. आता आम्हाला सांगत होता गाजरबाईला मला, तो हातानेच करून खाऊ राहिला चार दिवसापासून. लय हाल झाले रे. असले तर शोध बरं का तुम्ही पण. आणि दुसऱ्याला फोन करून विचार टपाटप गावामध्ये, त्या राधीला त्याला विचारून पाय. हा हा चालेल चालेल, पाहतो म्हणून विचार.
चला मग आपण बी लागा कामाला.
चल माझ्या
नाही ते एक कर
चला चला, पोलीस
बरोबर चल.
पाहायचं काय पोलीस स्टेशनला चला, कंप्लेंट देऊन टाकू.
स्टेशनला जाऊ द्या ना. हा
यायला तिकडे लय बदनामी होईल हो पोलीस स्टेशन म्हणलं का.
मग येडे का तुम्ही? उद्या तिचं काही घातपात होईल असला का तिनं कमी जास्त करेल असे 4 दिवस तुम्ही झोपत होते का?
तरी तुमच्या येईल ते. मग पोलीस स्टेशनला जर डेड बॉडी जर सापडली बाराच्या भावात जाशाल तुम्ही आणखी.
चला तर तुम्ही जाशान बांधल्यावारी. चला
तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनला जमावा आणि कंप्लेंट द्या कमाई बायको चार जेव्हा फरार रे.
चला.
हा, आणि मी सरपंच आहे गावचा, असं काय करत्या?
चल.
मग हा येड्यापाना हाताना गळ्यात येईन.
का पेटला भाकर काय जायचंय
मग
नाही नाही
मग? चला.
हो सरपंच, बरं झालं भेटले तुम्ही.
काय
काय
अहो ती गटार एवढे 8 दिवसापासून उकरून ठेवली राव, तेवढं तेवढं करा ना ते काम.
अहो ते देईल कॉन्ट्रॅक्ट देईल ती डायरेक्ट.
ए भाऊ, ए
मग त्याला फोन लावा बरं, त्याला फोन
हां
ते तो गटरीच राहू दे रे बाबा, नको ना, लय डोक्याला ताण झाला त्याच्या.
लावा बरं त्याला पहिले.
ते गंगारामला कॉन्ट्रॅक्ट देईल.
चार चार द्या उपाशी तो.
बाबूराव बा, तुमचे माझे वाद व्हायले, मी त्यांच्याशी बोलतोय ना.
काय नाही रे, तो काय टेन्शन मध्ये,
तुमचं मध्यस्थ करायचं काही काम नाही.
अहो पण आम्ही काय टेन्शन मध्ये
ते मला काय सांगू नका सरपंच, तुम्हाला
काय टेन्शन मध्ये आम्ही राव.
तुम्ही बोला ना, बुका ना
सारं
तुम्ही 2 दिवस थांबा,
तुम्ही.
हा
आमच्या जरा डोक्याला का नाही ताण आहे आता.
लय ताण झाला.
हा
वास येऊ राहिले त्याचं किती कमी.
अहो ते वास जाऊ द्या एका दिवसात.
दोन दिवस वास घ्या तुम्ही.
हां
4 दिवसापासून या माणसाचा वास आता
हा
हां
घराच्या बाहेर आज निघाला, तुला काय कळत?
निघाला माहिती का?
माहिती का?
मग
चला.
काय झालं सरपंच?
काय झालं तो
लावा त्याला फोन यार, मग डोकं नका फिरवू घेऊ.
अहो थांबा तुम्ही ना
तुम्हाला निवडून दिलं, फुकट नाही
विशाल विशाल थांबा.
हे ना हा
निवडून दिलं आम्ही.
अरे पुढचं काला बोलतो विशाल, मा ऐक ना बाबा.
असं येड्यावानी करतो काही गोष्टी. हा
काय झालं, काय ऐकू मी?
सरपंचाची बायको 4 दिवसापासून गायब आहे, तपासच नाही कुठे.
अच्छा,
सारखं टेन्शन मध्ये येते.
मग
ते टेन्शन मध्ये असं.
आता आम्ही चाललोय पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला.
अरे देवा, पोलीस स्टेशनला कशाला जाते जाक मारायला?
काय बरं?
तुम्ही येडे का सरपंच?
तुम्हाला सांगितलं नव्हतं का?
नाही हो.
हा? अहो, अनुष्ठानाला बसेल होतो आम्ही.
कुठे?
पारायणाला.
असं का?
हा.
पाहता ही.
पारायणाला?
हा.
मग ती अजून पारायणातच आहे का?
संघ येईल आम्ही.
म्हणजे महादेवाच्या मंदिरात पारायण चालू आहे काय?
हा.
आपल्या गावात?
हा.
आणि मग ती
सांगा, गावचा सरपंच असून गेला का तिकडे डोसका आपटायला?
काय रे? तू सरपंच आहे ना गावचा?
अहो, तिकडे सप्त्याकडे जायला सवडच व्हाय ना मला.
मग तू काय करत इकडे?
ते पाय.
बाय चापडीत होता का? नाही नाही, बाय चापडीत होता का इकडे?
अहो. नाही नाही, इकडे आता या, आता या, आता गटराच्या घराने घेऊन आला.
ते ना
याचे लोक त्या तक्रारी मिटवता मिटवता.
याना गाव राखोळी घेतलं आणि याची बायको कुठं म्हणे पारायणाला.
ते ना ऐका ना, 4 दिवस आहे ना जागा सोडायची नाही राहत.
तिला कोणा वाळत्या द्यायच्या?
हा हा हा.
फक्त टॉयलेटला आणि वॉशरूमला जायचं राहतं.
हा, बरोबर आहे.
बाकी तिथंच राहायचं आणि मौन धरायचं राहतं.
हा.
बरोबर.
बरोबर आहे.
कोणाशी बोलायचं नाही राहत.
मग म्हणूनच तिना फोन बंद करेल हे.
हा, बरोबर, फोन बंद करेल.
हा.
आणि सरपंच काय म्हणतो ते?
आम्ही अहो येरी बारवा पाहून आलो.
बायकोच गेली बरं चार दिवस गायब मावली.
ईशा बाबा.
हा.
हो, लय पाहिलं.
आणि कोणाला सांगू नका म्हणे गावात.
जा घरी, जा घरी असेल बा.
हा.
हा म्हणा गावात कोणाला माहीत करू नका म्हणा, माहीत चव जाईल म्हणा.
आता आता उतरले असेल, घरी पोहोचले असेल पा.
चल चल आता घरी.
जा वा.
ए चाल का चाल.
हा चल. चल.
ST stand जा.
चल.
चला बाई, चहाच पिऊन येऊ आता.
हा. हा, चहा पिऊन येऊ.
चला. काय माणूस आहे बाई सरपंच तुम्ही.
पडलं असेल सगळं घरात.
का रे?
काय?
काय तुला अक्कल आहे का काही?
कशाची?
फोन नाही करता आला का काय तुला?
फोन बंद होता माझा, तिथं मौनवर बसले होते मी मंदिरात.
अरे काय मौनवर बसली?
हा.
काय तू काय बाई आहे का कोणी?
काय झालं?
इकडे 4 दिवस मला पत्ता लागाना, सगळं गाव पाहिलं, येरी पाहिल्या.
काय काय पाहता काय तुम्ही? हे काय पाहताय?
अहो सरपंचीन बाई, अहो
ए
हा?
सांगून जायचं, मी आले असते पारायणाला.
सांगून जायचं काय अक्कल आहे का नाही?
आणि तुम्हाला नाही का सांगितलं होतं त्या दिवशी?
काय मला ध्यानात नाही राहत.
तुम्ही काय घात निघाले कोणाचं कुणाला घेऊन तर कामासाठी कोणीतरी आलं होतं.
ते पियला असन.
हा.
माझ्या नाही ध्यानात राहिलं. मग सांग मला, फोन तर बंद करून ठेवला आणि सगळं.
पण झालं काय नेमके? सगळे कशाला आले इकडे?
अरे काय झालं सरपंच बाई, तो नवरा म्हणे बाय बायको चार फरार आहे म्हणा.
अरे तुम्ही स्वतःची इज्जतच घालता का? तुम्ही सरपंच आहे.
तुला तुला ए ए अवदासा, तुला काय अक्कल आहे का?
मग आम्ही चाललो होतो पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन चाललो होतो कंप्लीट द्यायला.
हा.
पोलीस स्टेशनला?
हा.
अरे बापरे, नाही येडं वेडं झालं काय काय तुम्ही?
अरे मला वाटलं एखाद्या येरी बारवात गेली का काय इकडे.
हा, नाही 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 नाही, त्यांचं दुसरं जसं काहीतरी माइंड मध्ये.
आणि मला मला तर वाटलं कोणा मागच गेली काय.
हा, असंच वाटलं असेल त्यांना.
नाही रे, मलाही वाटलं होतं कोणा माग गेले काय तू.
हा? मग असं विचारता का तुम्ही?
काय?
असं का फालतूगिरी करता का? हा.
बाई मी ते येरी बारव पाहून आली.
हे
हा.
मी म्हणलं बाई, हा मग मी म्हणलं बाई हे माणूस असं आहे काय मारी तर तुम्हाला.
विहिरीत पण पाहून आले? हे काय मेले का?
हा
मारीत नाही तिला.
हा,
ए मारतो तुला कधी?
मला माहितीये. आता तुम्ही सरपंच आहे ना, तुम्ही सांगू का?
तो म्हणे मी बोट सुद्धा लावित नाही म्हणा.
सांगू का ते ना
तेल राहतं ना संध्याकाळी का?
हम्म.
मारतात हा, आणि सकाळी विसरून जातात.
का रे रात्री ठोकी तरी नाही म्हणतो आहे ना.
नाही नाही, रात्री नाही हो.
हा.
ती ती बावळट आहे, तिला सांग मी रात्री काही बोलत नाही तिला तरी.
कुठून आणली तो ही?
हा.
ही दुसरी दवाली.
हा, दुसरी.
हा ना आलाय का सरपंच?
चला आता चला.
कुठे?
अहो काय माणसं आहे तुम्ही.
चल आता. चहा पाणी करायचं आता त्यांना कुठे घरी आपल्या.
कुठे जायचं?
तो विशाल होता तो सगळं.
हा.
आणि थोडा काय विचारून ते सगळ्यांना काय सांगत बसायचं असतं?
का काय?
त्यांना काय वाटलं असेल?
काय मग आता चार दिवस झाले, 4 दिवस.
त्यांना असं वाटलं असेल तर दुसऱ्याला घेऊन पळाली.
सरपंच बाई, तो विशाल होता तो बरोबर पारायणाला.
हा. हा, बसले होते, सगळे होते.
अगं तोच भेटला आता बघ आम्हाला.
अरे 10-15 लोक होते.
त्यानं सांगितलं आम्हाला.
हा, आणि येडेवाणी करताय सगळं, इज्जत कचरा करताय.
ते काय मूर्ख माणूस आहे.
हा.
हा, मग आता 4 दिवस झाले, मी कवर दम काढू?
हा, आणि त्यांना टाइम कुठं आहे माझ्यावर लक्ष द्यायच्या?
बरं झालं आता आम्हा दोघांना सांगितलं त्यानं. आख्या गावात नाही म्हणला. नाही देत नाही तो, देत नाही का लक्ष?
टाइम नाही माझ्यावर नाही.
बरं मी दिला काय काय काय.
हा ना.
चला.
चला आता
चाल
काय काय
चहा पाणी
ए
ये बाय.
करून घ्या आणि मग नंतर चहा.
चाल, बावळा टावळ नको बक बक करू, चाल चहा कर.
हा चला.
हो दे
हा.
चला या.
मी लक्ष देत.
हा.
चल.
हा, हे तू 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 तर थांब माग या हा हा, चहा प्यायला चाल.
काय? चहा प्यायचा आहे ना? हा.